केंद्र सरकारनं एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या मंत्रिगट बैठकीत एक मोठा निर्णय घेतला. महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त झाली असल्याने त्यांना दिलासा मिळावा या उद्देशाने जीएसटीचे चार स्लॅब कमी करून फक्त दोन ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस असे चार वेगवेगळे स्लॅब अस्तित्वात होते. त्यापैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब पूर्णपणे बंद करण्यात आला असून आता केवळ पाच आणि अठरा टक्के असे दोन स्लॅब राहणार आहेत. या निर्णयामुळे काही वस्तू स्वस्त होणार तर काही उद्योगांना दिलासा मिळणार आणि ग्राहकांना थोडासा आराम मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बारा टक्क्यांच्या स्लॅबमधील सर्व वस्तू आता थेट पाच टक्क्यांमध्ये आणल्या जाणार आहेत. यामुळे ग्राहकांचा कर सात टक्क्यांनी कमी होणार आहे. तर अठ्ठावीस टक्क्यांच्या स्लॅबमधील जवळपास नव्वद टक्के वस्तू अठरा टक्क्यांमध्ये येणार आहेत. म्हणजे या वस्तूंवरचा कर दहा टक्क्यांनी कमी होणार आहे. मात्र तंबाखू आणि पान मसाला यांसारख्या वस्तूवर अधिक जीएसटी आकारला जाणार आहे. बारा टक्क्यांच्या स्लॅबमधील वस्तूंमध्ये कपडे, रेडीमेड कपडे, चप्पल, बूट, प्रिंटिंग आणि स्टेशनरी वस्तू, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, घरगुती उप घरगुती उपकरणे यांचा समावेश होतो. हे सर्व दैनंदिन जीवनाशी संबंधित असल्याने थेट सर्वसामान्यांना फायदा होणार आहे. विशेषतः शिक्षणाशी संबंधित स्टेशनरी वस्तू स्वस्त झाल्यास पालकांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी हा बदल सकारात्मक मानला जात आहे. अठ्ठावीस टक्क्यांच्या स्लॅबमध्ये महागड्या वस्तूंचा समावेश होतो. दुचाकी आणि चारचाकी वाहनं, सिमेंट, बिल्डिंग मटेरियल आणि पॅकेजमधील पेये या सर्व वस्तूंवर सर्वाधिक कर आकारला जात होता. आता या सर्व वस्तू अठरा टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आल्याने त्यांच्या किमती कमीत कमी होणार आहेत. याचा सर्वात मोठा फायदा ऑटोमोबाईल आणि रिअल इस्टेट क्षेत्राला होईल. वाहन विक्री वाढल्यास उत्पादनाला गती मिळेल, रोजगार निर्माण होईल आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. त्याचप्रमाणे घर बांधणीचे खर्च कमी झाल्यास रिअल इस्टेटमध्ये पुन्हा एकदा तेजी येऊ शकते. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रालाही याचा फायदा होईल, कारण वॉशिंग मशीन, टीव्ही यासारख्या वस्तू स्वस्त झाल्यास ग्रामीण व शहरी बाजारपेठेत खरेदी वाढण्याची शक्यता आहे. याच बैठकीत आरोग्य आणि जीवन विम्यावरून जीएसटी पूर्णपणे माफ करण्याचा प्रस्तावही मांडला गेला. सध्या या दोन्ही प्रकारच्या विम्यांवर अठरा टक्के जीएसटी आकारला जातो. जर हा कर पूर्णपणे काढून टाकला गेला तर लाखो लोकांना फायदा होईल. आरोग्य विमाच्या प्रीमियम महाग असल्यामुळे अनेक लोक विमा घेण्यास टाळाटाळ करतात, पण हा कर काढून टाकल्यास विमा स्वस्त होईल आणि अधिक लोकांना तो घेणे शक्य होईल. हे आरोग्य सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. मात्र यामुळे सरकारला जवळपास नऊ हजार सातशे कोटी रुपयांचं नुकसान होईल असा अंदाज आहे. त्यामुळे हा फायदा खरोखरच ग्राहकांपर्यंत पोहोचेल का हे पाहणं सरकारसाठी मोठं आव्हान असेल.
ग्राहकांपर्यंत खरा दिलासा पोहोचेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा कर कपात होऊनही वस्तूंच्या किमती कमी होत नाहीत. या निर्णयामागे राजकीय गणितही दडलेलं आहे. निवडणुका जवळ येत असताना सरकारने लोकाभिमुख भूमिका घेणं हे अपेक्षित होतं. वस्तू स्वस्त होणार, विम्यांवर दिलासा मिळणार अशा घोषणांनी लोकांच्या मनात सकारात्मकता निर्माण होईल. त्यामुळे हा निर्णय आर्थिक धोरणा इतकाच राजकीय पाऊल असल्याचं स्पष्ट होतं. सरकारच्या महसुलावर याचा परिणाम होणार हे निश्चित आहे. कर कपात झाल्याने महसुलात घट होईल, पण सरकारचा दावा आहे की वस्तू स्वस्त झाल्यानंतर खरेदी वाढेल आणि त्यामुळे उलाढाल वाढून तोटा भरून निघेल. उलट अर्थव्यवस्था गतिमान होईल असा सरकारचा विश्वास आहे. एकंदरीत पाहता जीएसटीचे स्लॅब कमी करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक म्हणता येईल. यामुळे कपडे, चप्पल, स्टेशनरी, घरगुती साहित्य यांसारख्या वस्तू स्वस्त होणार आहेत. वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स, घरबांधणी साहित्य यांची किंमत कमी होणार आहे. आरोग्य आणि जीवन विम्यावर कर माफ झाल्यास लोकांचा भार हलका होईल, ग्राहकांना दिलासा मिळेल, उद्योगांना चालना मिळेल आणि संपूर्ण अर्थव्यवस्था पुढे सरकेल. पण हा सगळा फायदा प्रत्यक्षात ग्राहकांपर्यंत पोहोचतो का, हे काटेकोरपणे तपासणं सरकारसाठी गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.